वंचित बहुजन आघाडीच्या पंचायत समिती गणासाठी ज्ञानेश्वर थोरात इच्छुक. जालना जिल्ह्यातील आष्टी येथील ज्ञानेश्वर थोरात हे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पंचायत समिती गणासाठी इच्छुक उमेदवार असल्याने त्यांनी आज परतूर येथे आयोजित कार्यकर्त्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष यांच्याकडे आपला इच्छुक उमेदवारी अर्ज सादर केलाय. कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर ही निवडणूक लढवत असून विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार असल्याचे देखील त्यांनी यावेळी म्हटलंय.
परिचय करतो. मी ज्ञानेश्वर शंभर थोरात, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आष्टी पंचायत समिती गण येथून मी निवडणूक लढवण्यासाठी सक्षम कार्यकर्ता म्हणून मी उभा ठाकणार आहे.
कोणत्या मुद्द्यांवर खरं तर ही तुम्ही निवडणूक लढवणार आहात, काय सांगा?
हेच बाकीचे काही नाही, पण हे विकास कामासाठी, जसे की नाल्या, रस्ते, अंडरग्राऊंड नाल्या, बाकी इतर मग लोकांचे बांधकाम, घरकुलाचे बांधकाम, घरकुलाचे बिल, ह्या इतर कामासाठी मी निवडणूक लढवत आहे. लोकांच्या तर आहे, लोकांच्या ते इथूनच दिसून येत आहे, लोकांचा सपोर्ट आहे पाठीमागं, याच्यामुळे शंभर टक्के विजय होण्याचे चान्सेस आहे. गरजा आहे त्या पण गरजा आपण जसे की लोक लोक जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत लोकांच्या मूलभूत गरजा आपल्याला कळणार नाही, याच्यासाठी पण आपण सक्रिय आहे. शहरातील हा जसे की म्हणलं नाल्या, रस्ते, बाकी इतर अनेक कामं असेल त्याच्यासाठी पण लढण्याचे आपले प्रयत्न चालू आहे.